रस्त्याच्या बाबतीमध्ये ज्या समस्या आहेत या खूप समस्या. येणारा रस्ता तर पाहिला, परंतु पाटकुलमध्ये असे अनेक रस्ते आहेत. ज्या वेळेला निवडणुकीच्या अगोदर त्या भागातली जेवढी लोक माझ्याकडे आली होती, कमीत कमी मानाजी बापू आपण सात रस्ते तो खर्चातून मुरमी करून करून त्यावेळेला आपण दिले होते. परंतु मी आता आमदार झालो, आपण सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण या तालुक्याचा कारभारी बदलला आणि आपल्या हक्काचा माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाठवला. आपण पाठवण्याचं काम केलेलं आहे. आता उर्वरित कामं जी आहेत ती मला करायची आहे.